नॉर्मली TV न्यूजसाठी शूटिंग करत असताना तुम्ही फ्रेश दिसला पाहिजे. माझे आज डोळे चांगलेच तारवटलेले दिसत असणार, परंतु मला त्याचा अभिमान वाटतो. त्याचं कारण पहाटे 3:30पेक्षा जास्त वाजून गेले होते तेव्हापर्यंत मी चांगल्या मॅचेस बघत होतो. त्यामुळे अजिबात मला याचं दुःख होत नाही की मी ह्या अवस्थेमध्ये तुमच्यासमोर आज न्यूज सांगायला बसलेलो आहे. मी एवढंच म्हणेन, कालची जी Wimbledon ची फायनल होती ती भन्नाट झाली. बार्टिनीनी चांगलाच घाम फोडलेला होता नोवाक जोकोविचला, परंतु मी गमतीने म्हणतो की NovacDjokovic असं इंजन आहे जे तापायला जरा वेळ लागतो बघा. कारण पहिला सेट जोकोविच अगदी जिंकायला निघालेला होता, 5-4 आघाडीवरती होता, सर्व्हिस त्याच्या हाती होती आणि पहिला सेट तो जिंकणार असं वाटत असताना बार्टिनीनी नुसतं 5-5 केलं नाही तर टायब्रेकमध्ये त्यांनी नोवाक जोकोविचला त्रास देऊन पहिला सेट घेतला आणि सगळ्यांनी आश्चर्याने बोटं तोंडात घातली. परंतु दुसऱ्या सेटमध्ये जोकोविचनी आपल्या खेळाचा रंगच बदलला, आक्रमण तो धडाधड करायला लागला आणि या आक्रमणासमोर बार्टिनीला त्या दडपणाचा सामना करणं हे अवघडून बसलं. दुसरा, तिसरा आणि चौथा सेट हा जोकोविचनी नुसता घेतलाच नाही तर हे दाखवून दिलं की आत्ताच्या घडीला वर्ल्ड चॅम्पियन टेनिसमध्ये तो का आहे. त्याच्या स्टॅमिनाचं कौतुक करायला लागेल, त्याच्या खेळाचं कौतुक करायला लागेल. ज्या पद्धतीने तो कोर्टवरती कुठनं कधीही पोचून अशक्य वाटणारे बॉलसुद्धा जिवंत ठेवतो आणि समोरच्याला अडचणीत टाकतो, हे सगळं काल बघायला मिळालं. 1 ना 2, 20वं GrandSlam विजेतेपद हे जोकोविचने पटकवलेलं आहे. रॉजर फेडरर आणि नदालशी या बाबतीत त्यांनी बरोबरी केलेली आहे आणि त्याचबरोबर काल त्याची 30वी GrandSlam फायनल होती, ते सुद्धा एक रेकॉर्डच्या बाजूला जाणारी गोष्ट आहे, कारण आता त्याच्या पुढे फक्त रॉजर फेडरर आहे. त्यामुळे कोणाला निंदा अथवा वंदा, त्याला उठून सलाम हा आता आपल्या सगळ्यांना करायलाच लागेल. बापरे, म्हणजे फायनल मॅच वेम्बलीला चालू होण्याच्या अगोदरच माझ्या मनात असा विचार आला की एकीकडे W म्हणजे Wimbledon, दुसरीकडे वेम्बली म्हणजे Wimbledon. म्हणायला गेलं तर दोन्ही लंडनमधली स्टेडियम, पण तिथे प्रेक्षक Wimbledon ला कसे शिस्तपूर्ण होते आणि इकडं म्हणजे नुसता दंगा. मॅचच्या अगोदरच वेम्बली स्टेडियमच्या आजूबाजूची दृश्य ही आपल्याला बघायला मिळाली आणि त्याच्यातनं लोक थक्क झाले, कारण काय दंगा प्रेक्षकांनी अगोदरपासूनच चालू केला होता. मॅच चालू झाली, इंग्लंड विरुद्ध इटली EuroCup मॅच चालू झाली. पापणी लावायच्या आत म्हणजे दुसऱ्या मिनिटाला शॉ या प्लेअरनी इंग्लंड करता गोल केला आणि 80-90 हजार प्रेक्षकांनी हे गलका केला, कारण वेम्बली स्टेडियम अतिभव्य आहे, 4 स्टोरीड आहे आणि प्रेक्षकांनी ते खचाखच भरलेलं होतं. इंग्लंडचे प्रेक्षक हे जवळजवळ 90,000 असतील असा माझा अंदाज आहे. 10 ते 20-15 हजारच प्रेक्षक हे इटलीचे असतील असा माझा अंदाज आहे, कदाचित त्यापेक्षाही कमी असतील. आणि त्या पहिल्या 2 मिनिटाच्या गोलनी इंग्लंडच्या प्रेक्षकांना वेड लावलं. ही आघाडी पहिल्या हाफमध्ये सुद्धा इंग्लंडनी टिकवून ठेवली. दुसऱ्या हाफमध्ये सुद्धा 15-20 मिनिटं जाण्याच्या बेत असताना बलुचीनी कसा तरी बॉल गोलकीपरच्या तावडीतनं काढून गोल केला आणि इक्वलायझर केलं. आणि तेव्हा इंग्लंडचे सगळे जे फॅन्स होते ते असे बसलेले होते. त्याच्यानंतर इंग्लंडनी आणि इटलीनी प्रयत्न खूप केले, परंतु दोन्ही संघाची बचावफळी चांगली असल्याने कोणाला नंतर गोल करता आला नाही. एक्स्ट्रा टाईम झाला 15-15 मिनिटाचा, पहिला 90 मिनिटाचा खेळ, त्याच्यानंतर एक्स्ट्रा टाईम 15-15 मिनिटं, त्याच्यातही कुणी गोल्डन गोल केला नाही. म्हणून शेवटी पेनल्टी शूटआउटवरती हा सामना गेला. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं इंग्लंडनी एक चूक केली असं मला वाटतं. त्यांनी रॅशफोर्ड आणि त्याच्याबरोबर अजून एका खेळाडूला ऐन वेळेला अक्षरशः म्हणजे एक्स्ट्रा टाईम संपत असताना त्यांनी आणलं, ते केवळ पेनल्टी किक एक्सपर्ट म्हणून त्यांनी घेतलं. आणि त्याचबरोबर त्यांनी अजून एक पेनल्टी किक ही 19 वर्षाच्या तरुण पोराला घ्यायचा मान दिला. हे करत असताना मला ती चूक अशा करता वाटते की दोन प्रत्यक्ष मॅचमध्ये न खेळलेले खेळाडू ज्यांना दडपणाखाली पेनल्टी किक घ्यायला लावली आणि 19 वर्षाच्या मुलाला, तो गुणवान आहे याच्या बाबतीत अजिबात शंका नाही, परंतु त्याला घ्यायला लावली आणि त्या दडपणाचा फायदा घेऊन इटलीच्या गोलकीपरनी कमाल केली. एक गोल जो होता तो बाहेर गेला, परंतु 2 गोल त्यांनी डाईव्ह मारून अडवले आणि इटलीनी पेनल्टी शूटआउट 3-2 जिंकला आणि स्टेडियम गपगार पडलं. कारण 90,000 प्रेक्षक गप पडलेले होते, 10,000 प्रेक्षक फक्त ओरडत होते. वेगळंच दृश्य होतं ते. त्यामुळे बऱ्याच काळ जी चर्चा चालू होती की EuroCup, is it going Rome or is it coming home, त्यामुळे आता कळून चुकलेलं आहे की EuroCup हा रोमला गेलेला आहे. पण हा सामना अप्रतिम झाला आणि त्याची म्हणजे बचावाची जी क्षमता होती दोन्ही संघाची ती बघण्यालायक होती. पेनल्टी शूटआउटवरती इंग्लंड लकी ठरलेलं होतं उपांत्य सामन्यामध्ये, तेच लक त्यांना सोडून गेलं आणि इटलीनी युरोकपवरती आपला ताबा सांगितला.